दत्त जयंती निमित्त चिकाडी येथे रथ मिरवणूक उत्साहात संपन्न. त्रिवेणी संगम दत्त मंदिर चिकाडी येथे रथ यात्रा काढण्यात आली. या देवस्थानाचे त्रिवेणी संगम हे नाव तिन्ही तालुक्याचे संगम असल्यामुळे देण्यात आले. जसे की दिंडोरी, पेठ, सुरगाणा या तिन्ही तालुके मिळून अखंड हरिनाम सप्ताह केला जातो आणि या शेवटच्या दिवशी चिकाडी व आजूबाजू परिसरातून भाविक येऊन या रथ यात्रेचा आनंद लुटतात. या सप्ताहाची परंपरा ही त्र्याऐंशी वर्षापासून चालत आहे आणि आज त्र्याऐंशी वर्ष पूर्ण झाले असून येथील ग्रामस्थांनी श्री दत्ताचा नवीन रथ बनवून आणला व त्याचं प्राणप्रतिष्ठा म्हणून मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीसाठी वाद्ये साई सरकार बँड ओरंबे यांनी केले. या उत्साहात अनमोल असे सहकार्य हे आजूबाजूतील पोलीस पाटील, सरपंच, तरुण मित्रमंडळ व चिकाडी येथील ग्रामस्थ यांच्या सहकार्याने उत्सव समाप्त करण्यात आला. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.